बीड जिल्ह्यातील गेवरा तालुक्यातील गोंडगाव येथील ऋषी सोलट शुभम सोलट यांची मैसूर असो वकिलावर मैसूर असा किंवा किलावर त्यामध्ये टॉप ची चोस्त असणार समोर लोक असं तुम्ही पाहत आहे क्वालिटी वगैरे काय खासियत म्हणजे इथे असलेली खिल्हास मैसूर वासरे छोटी असानात का पण क्वालिटी ही सर्वोत्तम असते क्वालिटीची तडजोड केली जावं लागेल एकूण दहाच वाजरे आहेत कर्नाटक येथून काल उतरलेली आहे क्वालिटी पाहू शकते होते शरीर गजर तसेच त्यांना असलेला गळा किती कमी आहे हे पण चेक करा म्हणतात समोरून बोलवते वगैरे काही समोर बैल ऑटोमॅटिक कोणीही नाही आहे समोर यांच्या किमती पस्तीस हजारापासून पुढे सुरू होतात तो शेवट ही पंचावन्न हजार पर्यंत आहे वासराचं वय या वासराचं वय अजून पाच महिने आहे तर बाकी वासराचे वय सात ते आठ महिने आहे परत एकदा पाहू शकता धावल kita attract to, ini Komal wah

महाराष्ट्रातील सर्वांच्या विश्वासास पात्र ठरलेले दावण